वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, सुस्वागतम. जागृती मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. भक्तगण हो, मागील वर्षी म्हणजेच 2023 सालच्या गणेश उत्सव उत्कृष्ट सजावट स्पर्धेत जागृती मित्र मंडळ वसई विरार शहर महानगरपालिका I विभागातर्फे व शिवप्रेरणा फाउंडेशन तर्फे भरवण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये मंडळाने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याबद्दल सर्व गणेश भक्तांचे प्रथमतः खूप खूप आभार. याही वर्षी आम्ही चलतचित्राच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करीत आहोत. भगवान विष्णूंच्या 10 अवतारांपैकी एक अवतार म्हणजे श्री परशुराम. ऋषी जमदग्नी आणि रेणुका माता यांच्या पोटी अक्षय तृतीयेला परशुरामांनी जन्म घेतला. विमलासुराचा पराभव करून भगवान परशुरामांनी कोकणाची निर्मिती केली. यामुळे गुजरात पासून केरळपर्यंत या भागाला देवभूमीच म्हटले जाते. हे वसईतील शंकराचार्यांचे निर्मळ येथील पुरातन मंदिर. हा पहा वसईचा ऐतिहासिक किल्ला. कोकणपट्ट्यातील निसर्ग म्हणजे देवाचे वरदानच होय. आपल्या पूर्वजांनी तलाव, बावखळ यांची निर्मिती केली. तलावावर चालणारा हा रहाट. या रहाटातून पारंपरिक शेतीला पाणी पुरवठा होत असे.
डौल मोराचा मानसा, डौल मानसा, एक रामाच्या बाणाचा, एक बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा उभी हाती घोडी माझ्या राजा, पुन्हा उभी हाती घोडी माझ्या राजा.
ताडाच्या झाडावर चढून ताडगोळे व ताडी काढणारा हा भंडारी समाज.
खोलवर समुद्रात जाऊन मासेमारी करून आपली उपजीविका करणारे हे आपले कोळी बांधव.
डोलकर डोलकर दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, घर पाण्यावरी बंदराला करतो ये जा.
हे असे आपले निसर्गरम्य कोकण. पण काळाप्रमाणे इथे नवनवीन उद्योगधंदे येऊ लागले, औद्योगिकरण वाढले. आणि त्यामुळे नागरिकांचे लोंढेच्या लोंढे येऊ लागले. मग सुरू झाली झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल. डोंगर फोडले गेले. जिथे जिथे हिरवीगार वनराई होती, शेती होती, थंडगार वातावरण होतं, तिथे सिमेंटचे जंगल म्हणजेच मोठमोठे टॉवर उभे राहू लागले. त्यामुळे काय झालं? वातावरणातील गारवा गेला, भयंकर उष्णता वाढली, निसर्गाचं ऋतुचक्र बिघडलं, अवकाळी पाऊस येऊ लागला, थंडी गायब झाली. या बदलामुळे निसर्गाचा ऱ्हास होऊ लागला. सगळीकडे सगळीकडे दरड कोसळणं, जमीन खचणं असे सगळे प्रकार पाहायला मिळू लागले. निसर्ग निर्माण करताना विधात्याने जराशी देखील चूक केली नाही, पण मनुष्य जातच कृतघ्न. सुंदर सृष्टीला उद्ध्वस्त ओसाड करून टाकलं. हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, आता या अखंड मानव जातीला, या विश्वाला तुझी गरज आहे. अधर्माचे राज्य पृथ्वी तलावर आलेले असताना तू धर्माचे रक्षण करण्यासाठी अनेक युगात जन्म घेतलास आणि अधर्मियांचा काळ झालास आणि माणसांमधली सदसद विवेकबुद्धी जागृत केली. तसाच तसाच आताही तू जन्म घे आणि या पृथ्वी तलावरील जीवसृष्टीचे रक्षण कर.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि।